नमस्कार मित्रांनो, मी omkar abhyankar पुन्हा एकदा स्वागत करतो. तर फायनली आपली लिफ्ट आलेली आहे आणि आज मी ब्लॉगिंग घराच्या बाहेरून स्टार्ट करत आहे. तर याचं कारण हे आहे की मला पटकन आंघोळ वगैरे करून झाली. पाऊस पण खूप चालू होता मित्रांनो, त्यामुळे काय लाईट पण गेली होती, तुम्हाला सांगितलंच कालच्या ब्लॉगमध्ये. आणि त्यामुळे मग डायरेक्ट म्हणजे खाली जाताना आपला ब्लॉग शूट करावा. तर चला आता चालू आहे खाली, आज होणार आहे पार्टी, गरमागरम आलू पराठे, तर त्यासाठी आपण चालू आहे खाली आणि उशिरा नाश्ता चालू आहे. चला फायनली खाली आले. पाऊस तर चालू आहे बरं का मित्रांनो, तसं काही प्रॉब्लेम नाही, छत्री आहे आपल्याकडं. पण कसं आहे, पाऊस असला ना की काय म्हणजे कंटाळाच खूप येतो बरं का. तर बघू शकता मित्रांनो किती पाऊस चालू आहे. मी छत्री उघडलेली आहे आणि टक टक पावसाचा बारीक बारीकच चाललाय, चाललेलाच आहे बरं का. आणि पाऊस चालू आहे तरी पोरं गार्डनमध्ये आपले खेळत असतात, त्यांना काही फरक पडत नाही. तर जोरात पाऊस येत नाही तर काही फरक नाही पडत. आणि हवा पण खूप चालू आहे, तुम्हाला कळत दिसत असेल, छत्री खूप हलती माझी हवेच्या दाब दाब प्रभावाने. तर चला आता पटकन जाऊ, बघू आता भाजीला काय भेटतंय, कारण बटाटे तर भेटतील, पण आता काय थोडं भाजीला पण करावं लागतंय, बघूया. तर फायनली मित्रांनो आले सामान वगैरे घेऊन पुन्हा लिफ्टमध्ये, आणि बघू शकता सामान वगैरे घेतले. खूप पाऊस चालू झाले, जोरात हवा बिवा सुटली होती, त्यामुळे मला छत्री सांभाळणंच अवघड झालं, त्यामुळे मी काय ब्लॉगिंग केली नाही, दाखवलं नाही. तर चला आता जाऊया पटकन घरी, आलेला आपला शवरमाचा यावर. चला फायनली मित्रांनो आपण आलो. मित्रांनो काय तरी विसरलो होतो मी, हा म्हणजे शेंगदाणे घ्यायचे होते, शेंगदाणे विसरलो होतो. आणि जस्ट खाली आलो आणि बघू शकता किती पाऊस सुरू झाला. नशीब छत्री घेऊन आलो परत, नाहीतर परत वर जावं लागलं असतं बरं का मला. लय म्हणजे लय पाऊस चाललाय, बघू शकता. नशीब छत्री माझ्याकडे आहे. कसं आहे मित्रांनो, मी मला तर वाटलं ना की पावसाळ्याचे दिवस आहे, तर मी रोज ती वस्तू माझ्यासोबतच ठेवतो, कधी पण विसरत नाही. आणि नशीब कामाला तर आली माझ्या. मी छत्री घेतली नव्हती, पण म्हणलं घ्यावा नाही का, पाऊस चालू आहे बाहेर का नाही. आणि बघू शकता तुम्ही आता काय. तर चला जाऊया आता आपण पटकन आणि जे काय राहिलं ते घेऊया.
तर मित्रांनो आता दुपारची वेळ आहे, मस्तपैकी एक दोन वाजले असतील किंवा तीन वाजले असतील, मला माहित नाही, मी घड्याळ काही बघितलं नाही. तर मस्तपैकी आता मागाशी तुम्हाला दाखवलो सामान घेऊन आलो. पाऊस पण चाललाय मस्त. आता म्हणलं गरम गरम पराठे खावा. तर तिकडे तुम्ही बघू शकता माझी बहीण पराठे करायला लागलेली फायनली. तुम्हाला दाखवतो आता काय काय केले. त्याआधी तुम्ही बघू शकता आपल्या घरातलं क्लायमेट आणि आणि इकडं पराठे चालू आहेत आपले. हे बटाटा मी केलाय, लय पातळ झालेला आहे.
तर इकडे बघू शकता दही की दही केलं आहे, मा मसाल्यावाला दहीला प तडका दिला आपण. ते दहीसुद्धा मीच केलं आहे, किती मस्त झाले बघू शकता. आणि इकडे बहीण आपले पराठे करते मस्त गरम गरम. आणि चला आता घेतो खाऊन.
तर मित्रांनो मस्तपैकी गरम गरम आपलं पराठे वगैरे खाऊन झालेत. आणि तुम्हाला दिसत असेल की लाईट वगैरे गेली, मी मोबाईलचा फ्लॅश ऑन केलेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला क्लिअर दिसते बरं का. तर गरम गरम पराठे खाल्ल्यानंतर लाईट गेली, नशीब पटकन करून घेतलं, नाही तर ते मिरची वगैरे बारीक पण नसती झाली. तर आत्ता जस्ट लाईट गेली, म्हणलं काय करावं, म्हणलं चला तुमच्या संग जरा गप्पा मारूया. तर गप्पा मारण्यासारखं काही नाही. तर म्हणायचं म्हणलं तर खूप बोर व्हायला लागले बरं का. आता ब्लॉगिंग करते म्हणून तरी चाललंय आपलं, नाही तर खूप कंटाळा येतो आपल्याला. तर आता लाईट पण गेली, वायफायला पण हे नाही, तर मग मस्तपैकी एक रेस्ट केली असती मी आता. आणि माझी बहीण पण आता झोपली निवांत, त्यामुळं मी आता या आता मी काय करणार, मी ड्रॉइंग ड्रॉइंग करणार आहे, आर्ट. तुम्हाला तर माहितीच असेल की तुम्ही माझे यूट्यूब चॅनल नीट बघत असाल, तुम्हाला माहिती असेल की माझं ड्रॉइंग आणि गेमिंगचं चॅनल पण एकच आहे, फक्त दोन्ही मी करतो त्या चॅनलवर. तर आत्ता मी जास्त गेमिंगचं करणारच होतो, पण तेवढ्यात लाईट गेली. आता तुम्हाला माहिती गेमिंग करायचं म्हणलं तर वायफाय नेट लागतं आपल्याला. तर आता वाट बघतोय लाईट येण्याची. तर मग म्हणलं चला त्यावर काय टाईमपास म्हणलं तर आपण ड्रॉ ड्रॉइंग करूया. तर मित्रांनो ड्रॉइंगच्या ब्लॉगमध्ये मी जास्त काही बोलत नाही, काही नाही, त्यामुळं हे नाही. येतात चांगले खासे व्ह्यूज येतात, तुम्ही बघता सुद्धा, पण सबस्क्राईबसुद्धा करत जावा. अजून वीसच आहेत, अजून वाढलेले नाहीत माझे. लवकरात लवकर करा, कारण काय मी आत्ता जस्ट नवीन नवीन ड्रॉइंग करायला शिकलो आहे आणि म्हणजे ड्रॉइंगची एवढी आवड आहे तशी मला बरं का, पण टाईमपाससाठी मी आपलं नॉर्मल ड्रॉइंग काढायचो. जे मी आत्ता तुम्हाला ते ड्रॉइंग दाख तर फायनली मित्रांनो बघू शकता किती जोरात असा पाऊस चालू झाला आहे आणि इतका जोरात आहे की तुम्हाला दिसत असेल, म्हणजे तुम्ही फक्त बघताय पण वा
खरं तर खूप जोरात पाऊस आहे आणि पाणी फार अख्ख्या घरामध्ये येत आहे पावसाचं. तर मग विचार करू शकता कपडे वगैरे अख्खे भिजले, ती खुर्चीवर ठेवली होती. तर बघू शकता की जोरात असा पाऊस चालू आहे. आणि गॅलरीत बाल्कनी जाणं शक्य नव्हतं, कारण गेलो असतो तर पाच मिनिटात अख्खा भिजलो असतो. तर त्यामुळे मी काय गेलो नाही. आणि हा खिडकीमधून मी शॉट घेतलाय छोटासा. इथून तुम्हाला खालचा व्ह्यू दिसतोय की शेतामध्ये किती पाणी वगैरे साठलंय. दोन मिनिटात एवढा पाऊस पडून गेला की असं वाटत होतं दोन दिवसाचा पाऊस दोन मिनिटामध्ये फुल झाला. कदाचित आता उद्यापासून पाऊस नाही पडणार अशी शक्यता आहे. तर बघू शकता.
फायनली मित्रांनो आपण आलोय खाली. मगाशी तुम्हाला दाखवलं की पार्सल घ्यायला आलो. आणि आता तुम्हाला तर माहितीच आहे लाईट वगैरे गेली आणि तुम्हाला सकाळी पण सांगितलं होतं मी की पराठे वगैरे केले, एकटाच चपाती केली म्हणलं आज कसं संध्याकाळचं जेवण नॉर्मलच असेल किंवा बाहेरून असेल. तर ठरल्याप्रमाणे बघा आज आपण घेऊन चालले शेजवान राईस, तो पण व्हेज, नॉनव्हेज खात नाही आम्ही. म्हणजे मी खातो, माझी बहीण नाही खात मित्रांनो. ती कशी आहे आता ती गुरुवारचे पारायण वगैरे करते ना, त्यामुळे ती नॉनव्हेज वगैरे खात नाही. तर चला आपण जाऊया, गेट आले आपली इथं. बघू शकता किती खतरनाक पाऊस चालू आहे मित्रांनो. थोडा थोडा असा पाऊस येतच चाललाय. आणि आपणही आलोय आता सोसायटीमध्ये, आपली नाही दुसरी. तर बघू शकता मित्रांनो इथं किती पाणी साठलंय. हे बघा, बघू शकता एकदम थंडगार पाणी, पावसाचं पाणी तुम्हाला तर माहितीच आहे. आवाज येत नसेल एक मिनिट, बघू शकता अख्खं इतकं पाणी साठलंय. हो, हे गार्डनचा एरिया आहे आणि इथून एवढं अख्खं पाणी साठलंय, बघू शकता. पाणी इतकं थंड आहे मित्रांनो की अक्षरशः पाय माझे थंड पडले. आणि चला आता पटकन जाऊया. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला म्हणलं होतं सकाळी सकाळीच म्हणलं होतं की एक तर चपात्या केल्या की परत काय होत नाही आपलं. तर अशा प्रकारे बघू शकता आपण मस्तपैकी चायनीज घेऊन चाललो आहे. व्हेज आहे बरं का, नॉनव्हेज नाही, कारण बहिणीला चालत नाही नॉनव्हेज. इथं पण पाणी साठलेलं आहे बघू शकता. एकदम असं ब्लर झाला आहे कॅमेरा. इथं मंदिर आहे. ह्या टायमिंगला इथं लाईट बीट नसते बरं. पाऊस नसता तर इथं आत्ता पण पोरं खेळत असते, तुम्हाला तर माहितीच आहे. आता नाही पावसामुळं. चला मित्रांनो जाऊया आपण. एकदम असा.